देवदूता डॉक्टर हे देवदूतासारखे असतात, ज्यांना पृथ्वीवर लोकांना बरे करण्यासाठी आणि लोकांची काळजी घेण्यासाठी पाठवले जाते. एक जुलै हा दिवस संपूर्ण भारतात राष्ट्रीय डॉक्टर दिन म्हणून पाळला जातो. आज लिटिल ब्लॉसम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शाळेत राष्ट्रीय डॉक्टर दिनानिमित्त स्पेशल असेंब्लीचे आयोजन करून हा दिवस साजरा केला, ज्यामध्ये मुलांनी विविध उपक्रमामध्ये सहभाग घेतला व या दिवसाची माहितीही सांगण्यात आली. डॉक्टर्स दिवसानिमित्त प्राथमिक विभागातील मुलांसाठी डेंटल चेकअप शिबिर आयोजित करण्यात आले होते. यात शाळेतील पहिली ते दहावीच्या डेंटल चेकअप करून दातांची काळजी कशाप्रकारे आपण घेतली पाहिजे याबद्दल माहिती दिली. यात धरणगाव तालुक्यातील डॉक्टर अभिजित पाटील सर आणि डॉक्टर मृगेंद्र पाटील सर यांनी कोणत्याही प्रकारचे शुल्क न घेता लिटिल ब्लॉसम स्कूलच्या विद्यार्थ्यांचे दंतचिकित्सा करण्यात आली. त्यावेळी शाळेतील मुख्याध्यापिका फातेमा बोहरी मॅडम, मंजुषा राजपूत, दीपमाला भावसार, गौरी द्वितीय तसेच तेजेंद्र चौधरी, पवन बारी, राज पाथरवड, रामकृष्ण व धनगर आदी शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. तसेच धरणगाव गावातील सगळ्यात वरिष्ठ डॉक्टर यांचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये डॉक्टर संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद डहाळे तसेच doctor Kishor Bhave, doctor Arun Kulkarni, doctor D P Patil यांचा सत्कार आज डॉक्टर डेच्या निमित्ताने लिटिल ब्लॉसम स्कूलचे head girl and head boy आणि फातिमा बोहरे मॅडम यांनी केला. त्याचबरोबर शाळेला नेहमी सहकार्य करणारे doctor Dhananjay Patil, doctor Amrutkar, doctor Archana Kamble, doctor Rohini व अतुल शिंदे यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच धरणगावातील नामांकित असलेले doctor Dheeraj Bajpai, doctor Pankaj Amrutkar, doctor Deepti Jain, doctor Ritu Jayant, doctor Dahale madam, doctor Wagh, doctor Kunal तसेच सर्व धरणगावातील नामांकित डॉक्टरांना डॉक्टर दिवसाच्या लिटिल ब्लॉसम स्कूलचे चेअरमन मिस्टर दीपक जाधव व शाळेच्या डायरेक्टर सौ ज्योती जाधव यांच्याकडून शुभेच्छा देण्यात येत आहेत. शिबिराच्या माध्यमातून केलेल्या सहकार्याबद्दल लिटिल ब्लॉसमच्या मुख्याध्यापिका सौ फातेमा बोहरी मॅडम, शिक्षक व विद्यार्थी यांनी डॉक्टर अभिजित पाटील सर आणि डॉक्टर मृगेंद्र पाटील सर यांची भेटवस्तू देऊन आभार मानले. अशा प्रकारे डॉक्टर्स दिवस साजरा करून घेण्यात आला व या दिवसाचे महत्त्व मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
So, sir, my first question is, uh, what is your feedback that we have brought our children for the dental checkup here?
इंग्लिशपेक्षा मी हिंदी किंवा मराठी प्रेफर करू का?
Yes, yes, yes.
कारण मग मी जास्त कम्फर्टेबल आहे बोलण्यामध्ये. ते माझ्याकडे नंबर ऑफ वर्ड्स कमी होऊन जातील इंग्लिशमध्ये बोलायला.
Yeah, बिलकुल, बिलकुल. हां. हां, हां, हां. बिलकुल, बिलकुल.
तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक स्कूलने आणि कॉलेजने स्टुडंटसाठी असा प्रोग्राम कंडक्ट करायला पाहिजे की त्याच्याने ॲटलिस्ट अवेअरनेस होते की बऱ्याच स्टुडंट्सला माहिती नसतं की की म्हणजे त्यांचे दात आहे खराब, पण मग डेंटल हायजीन महत्वाची काय आहे आणि डेंटल हायजीनचा इफेक्ट होतो ओव्हरऑल ग्रोथवरती.
हं, हं, हं. हं.
अ, तुमचे दात तुमच्या बॉडीला आणि स्केलेटनला गाईड करताय डेव्हलपमेंटसाठी. तर स्टुडंट एजमध्ये प्रत्येक दात वाचवणं तेवढंच महत्त्वाचं आहे की जेवढं आपल्याला त्या स्टुडंटला किंवा त्या मुलाला फ्युचरमध्ये जेवढं फिट ठेवायचं आहे, तर त्याचा एकेका दाताचा इफेक्ट त्याच्यावरती जातो. Skeletal development directly related to dental development आहे. तर त्याच्यासाठी प्रत्येक स्कूलने स्कूल टाईममध्ये जर असे प्रोग्राम कंडक्ट केले तर मग स्टुडंट्सला ओव्हरऑल फायदा होतो आणि मेजर इश्यूजपासून मग पुढे जाऊन जे मेजर इश्यूज क्रिएट होतात त्यांच्यापासून स्टुडंट वाचणं होतं.
और सर, हम जैसे देखते हैं कि अभी जो मेडिकल प्रोफेशन है वो भी बहुत ही अ, ज़्यादा मतलब कमर्शियलाइज हो रहा है, लेकिन इतने कमर्शियल वर्ल्ड में भी आपने हमारे बच्चों को फ्री ऑफ कॉस्ट ये सर्विस दी, तो उसका रीज़न क्या है?
मैम, बाकी मेडिकल प्रैक्टिशनर्स कमर्शियल हो गए, लेकिन मैं तो अभी तक उनके जैसे कमर्शियल नहीं हो पाया. मैं अपने स्टूडेंट्स को ही नहीं तो मैं रेगुलर बेसिस पे भी डेली पेशेंट से ओ पी डी चार्जेस नहीं लेता हूँ, ना ना ही एक्सरे के चार्जेस लेता हूँ. तो मैं डायग्नोसिस तक ट्रीटमेंट फ्री रखता हूँ.
हाँ.
फिर जब वो मुझे एक्चुअली ट्रीटमेंट करने होते हैं वो भी मैं मिनिमम, कि मैं बहुत मिनिमलिस्टिक हूँ ट्रीटमेंट के, कि मैं ट्रीटमेंट भी नहीं बढ़ाता और ट्रीटमेंट कॉस्ट भी नहीं बढ़ाता हूँ. तो जितना कम हो सके उतना, तो इसके लिए मेरी शायद नीड्स थोड़ी सी कम है, इसके लिए मेरा हो जाता है.
अच्छा अच्छा, ओके. अरे, ये तो बहुत ही बढ़िया मतलब आपकी सोच है. सो मैं आपको हमारे स्कूल के बच्चों की तरफ से बहुत ही आपका शुक्रगुजार हूँ और प्लस आपकी प्रोग्रेस ऐसे ही होती रहे, धरंगाव को भी आप अ, अच्छी सर्विस देते रहे, यही मेरी अ, भगवान से प्रार्थना है.
आपका सपोर्ट रहेगा मैम तो ग्रोथ तो होती रहेगी धीरे. अभी तो जस्ट स्टार्टिंग हुआ है, तो धीरे धीरे कैसे.
तो एक्चुअली हर साल में एक बार सोशल वर्क के लिए टाइम देना चाहिए.
हम्म. देना चाहिए, यस, अपार्ट फ्रॉम हमारा daily routine.
Apart from the daily routine और कमर्शियल व्यू से थोड़ा अलग सोचना चाहिए.
थोड़ा सा सोचना चाहिए, यस.
वो बैक ऑफ the mind रहता ही है.
हाँ. So thank you very much for your time, for your precious and valuable time.
अरे thank you ma'am. No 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 madam, it's it's our duty to serve students and needy people.
और हाँ,
So ये के लिए
और अगर किसी बच्चे में कोई मेजर प्रॉब्लम्स है तो मैं क्या उनके पेरेंट्स को कांटेक्ट करके आपसे मिलने के लिए बोलूँ?
हाँ, बोला ही कांटेक्ट करवा दो. Yes ma'am, definitely definitely you can ask them any time.
हम्म,
और मैंने अ, बच्चों को भी और मैम को भी, हाँ, स्पेशली मंजूषा मैम को बहुत ज़्यादा हेल्प किया मैडम ने, बहुत अच्छे से.
हाँ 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 हाँ.
अ, मतलब क्या रहता है, अदर देन ये जो रहता है, मतलब हमारा प्रोफेशन आपका बहुत ही अलग आ जाता है, तो भी उन्होंने एकदम अच्छे से कोऑपरेट किया, बहुत अच्छे से, बहुत अच्छे से.
हम्म, हम्म, हाँ हाँ हाँ, एकदम, हाँ हाँ, स्मूथली, हाँ.
मतलब जो टाइम अभी ऐसे पकड़ के चलो, अ, अगर नॉर्मली हम पेपर वर्क भी करते थे और चेकअप भी करते थे, it will take around five to six hours.
hmm, और हम्म, तो जल्दी हो गया, हाँ.
तो मैम के कोऑपरेशन से half half of the time में हो गया था.
हम्म,
तो ये सब और मैडम को भी बोल दिया, बच्चों को भी बोला है, जो जो अ, मतलब मैम के ऐसे कुछ एट टू टेन बच्चे होंगे, उनको अर्जेंट ट्रीटमेंट की ज़रूरत है, तो उनको।
हम्म, जरूरत है, हाँ हाँ। डेफिनेटली वो पेरेंट्स को हम कॉल करेंगे और उन्हें बोलेंगे कि आप अ, जल्द से जल्द ट्रीटमेंट ले लीजिए।
Yes yes ma'am, yes ma'am,
sir, हमारे कुछ पेपर्स साइन करने के रह गए हैं.
yes definitely.
Loknayak news.